मिरज इथं seminar hall doctor GS. Kulkarni hospital इथं जगप्रसिद्ध तत्त्वचिंतक जे.कृष्णमूर्ती यांच्या 129व्या जन्मदिवसानिमित्त वक्ते किशोर खैरनार यांची जगण्याची कला या विषयावर व्याख्यान आणि संवाद कार्यक्रम पार पडला. जे. रामकृष्णमूर्ती हे मागील शतकातील विश्वगुरू होते. त्यांच्याबद्दल बऱ्याच लोकांना माहिती नाही, ती माहिती व्हावी म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, अशी प्रतिक्रिया JP news मराठीशी बोलताना देण्यात आली.
कृष्णमूर्ती हे एक विश्व लीडर होते मागल्या शतकातले आणि त्यांच्याबद्दल बऱ्याच लोकांना काही माहिती नाही, तर ती माहिती व्हावी म्हणून हा कार्यक्रम अरेंज केला होता. आणि त्या अत्यंत महत्त्वाची व्यक्ती म्हणजे किशोर ह्या आले त्यांचे. तर किशोर हे कृष्णमूर्तींची गेली 30 वर्ष त्यांच्याबरोबर आहेत आणि त्यामुळे कृष्णमूर्तींचे जे काही अगदी बारकावे आहेत त्यांना संपूर्ण माहीत आहे आणि ते खूप छान वक्ते आहेत. तर कृष्णमूर्तींच्याबद्दल सगळ्यांना ज्ञान व्हावं या उद्देशानं हे केलेलं आहे.
आजचा हा कार्यक्रम जगण्याची कला या विषयावर कृष्णमूर्तींची जी शिकवण आहे त्यातून आपल्याला काय मार्गदर्शन होऊ शकतं आणि त्याचा आपल्या जीवन उत्तम प्रकारे जगण्यात कसा उपयोग होऊ शकतो या संबंधीचा होता. आणि या कार्यक्रमाचं उत्तम आयोजन डॉक्टर जे.एस. कुलकर्णींनी केलं आणि त्यांच्या हॉलमध्ये हा दुसरा प्रसंग आणि मुख्य म्हणजे जे. कृष्णमूर्तींच्या जन्मदिवशी हा कार्यक्रम आपल्याला या ठिकाणी आयोजित करता आला आणि असं पहिल्यांदाच मिरजेमध्ये घडतं आहे. हे या कार्यक्रमाचं आणखी एक वैशिष्ट्य की जे. कृष्णमूर्तींच्या जन्मदिवशी त्यांच्या शिकवणीसंबंधीची चर्चा किंवा शोध हा मिरजेमध्ये पहिल्यांदाच घडलेला आहे यावेळी आणि त्यामुळे ह्या प्रसंगाचं एक वेगळंच महत्त्व आहे.